नमस्कार, आपण पाहत आहात Vainganga News Live network. चला पाहूया आजची महत्त्वाची बातमी. वैनगंगा नदीला भव्य पूर आल्यामुळे प्रशासनाने नागरिकांना सतर्कतेच्या सूचना दिल्या आहेत. अतिवृष्टीमुळे वैनगंगा नदी धोक्याच्या पातळीवर पोहोचली असून नदीला भव्य पूर आलेला आहे. परिणामी नदीलगतच्या गावांमध्ये पुराचे संकट घोंघावत आहे. प्रभावित गावे याप्रमाणे प्रभावित गावे आहेत: जुनगाव, देवाळा बुज, पिपरी देशपांडे आणि गंगापूर टोक व इतर गावामधील नागरिकांना प्रशासनाकडून सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या पुरामुळे काही शेतकऱ्यांच्या शेतात पाणी शिरले असून पिकांचे मोठे नुकसान झाल्याचे समजते आहे. विशेषतः भात आणि भाजीपाला पिके जलमय झाली आहेत. आमचे प्रतिनिधी शेतकऱ्यांशी बोलले असता त्यांनी सांगितले की अचानक झालेल्या पुरामुळे त्यांना पिके वाचवण्याची संधीही मिळाली नाही. आता प्रशासनाची भूमिका काय असायला पाहिजे? प्रशासनाने मदत व पुनर्वसनासाठी यंत्रणा सज्ज ठेवली आहे. आपत्ती व्यवस्थापन विभाग, पोलीस आणि स्थानिक स्वराज्य संस्था सतत संपर्कात असून नागरिकांनी नद्या, नाले व पूर प्रवाहापासून दूर राहण्याचे आवाहन केले आहे. कोणताही धोका पत्करू नका, कृपया प्रशासनाच्या सूचनांचे काटेकोरपणे पालन करा, अशा सूचना प्रशासनाने दिल्या आहेत. पूर परिस्थितीवर आम्ही लक्ष ठेवून आहोत. पुढील अपडेटसाठी पाहत रहा Vainganga News Live network. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आपली बातमी, आपला आवाज, Vainganga News Live network.
हो.
आता ह्या पुरा पाणी आले. हो.